नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. भगवंताचं नामस्मरण केल्यानेच माणसाच्या जीवनात सुख शांती, भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांचं प्रतिपादन. विद्यार्थिनींना उच्च शिक्षणासाठी मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध, शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांची घोषणा. भूसंपादनात रडीचा डाव, 12 प्लॉट हडपले, पत्रकार परिषदेत मंगलाबाईंची माहिती. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत धुळ्यात विकास कामांचा होतोय शुभारंभ. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात ललित केंद्रातील घटनेतील दोषींवर कारवाई करावी, विद्यापीठ विकास मंचची मागणी. Dhule तालुक्यातील बोरकुंड गावात भव्य नेत्र तपासणी शिबिर संपन्न. नंदुरबार शहरात महिला कुस्ती निवड चाचणी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. समाजात धार्मिक पर्वणी निर्माण केली तर ते सार्थक ठरते, भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांचं प्रतिपादन. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. शिंदखेडा तालुक्यातील शहादा येथील भागवताचार्य हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दिंडी मार्गस्थ होण्यास 10 दिवस झालेत. त्यानिमित्त गावोगावी जात असलेल्या या दिंडीचे भाविकांकडून स्वागत केले जात आहे व भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांच्याकडून येथे कथा सांगितली जाते.
मध्ये एकच शब्द फार महत्वाचा आहे की मा काल के संग जाना लगता है. मला एकच गोष्ट कळाली आहे की काळासोबत जायचं आहे. मग जायचं तर तिथे वेदना भोगायची का नाही? तर ज्याने तीर्थयात्रा केली असेल, ज्याने पदयात्रा केली असेल, ज्याने भागवत ऐकलं असेल, ज्याने भजन केलं असेल, मग त्याला वेगळी व्यवस्था आहे का ती? हो, तिथे वेगळी व्यवस्था आहे. कोणती व्यवस्था आहे? फूल की सेज बिछाई है, चोखी चीज देख दिल भीतर, जब चाहे तब खाना है.
कहे मंडन सुन कुत्तन गिद्दी, आखिर तो भी जाना है. पांडे पूछ न पिया पानी, तिहारी गतिमति कहलाना जी. 56 कोटी यादव गड़ गए, षडगल हो गई मट्टी जी. उस मट्टी के भांडे घड़ियो, छूत कहा से आयो जी. कब कबीर पढ़्यो गायत्री, रोहिदास पुराना जी. और रोहिदास पुराना जी, कौन धर्म से नामा उधरा, जिने आत्म पहचाना जी. आणि म्हणून श्रोतेजनो, भागवत कथेमधून हे निचोड काढायचे आणि त्या पद्धतीने थोडं थोडं, जास्त घाई नाही करायची. एक एक पाऊल, एक एक पाऊल, एक एक पाऊल चालत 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 देवाला प्रार्थना करायची की भगवान, त्याचा बोकड लावलेल्या देहातून जो मे मे, बघा बोकड कसं आहे माहीत तुम्हाला, बोकडाचं जेव्हा जिवंत असतो ना तेव्हा तो मे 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 म्हणजे माझं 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 असं म्हणतो. त्या बोकडला मारलं जातं, मग त्याचं आतडं काढतात, त्या आतड्याला खेचून तार बनवतात त्याचा बारीक. आणि तमाशावाले जे तुंतुनं बनवतात ना त्याच्यात त्या बोकड्याच्या आतड्याचा तार लावतात आणि तो तार जेव्हा छेडतात ना तर त्याच्यातून आवाज येतो तुन तुन तुन. म्हणजे मी मी म्हणणारा जेव्हा मरतो तेव्हा तुन तुन तुन, अरे तू बोलायला उशीर झाला तोपर्यंत तुझा तमाशा होऊन गेला. मे मे बोलणारा बोकड तुन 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 बोलायला लागतो, पण तोपर्यंत तमाशा होऊन जातो. म्हणून आधीपासूनच म्हटलं पाहिजे, मेरा मुझ में कुछ नहीं, सब कुछ है प्रभु तोर, तेरा तुझको देत है क्या लागत प्रभु मोर. संत म्हणतात जीवनात कसं राहायचं माहिती आहे? या जागेसारखं राहायचं, या जागेसारखं. संध्याकाळी एंट्री केल्यानंतर कोणी बॅग ठेवत होतं, कोणी पर्स ठेवत होतं, कोणी गोधडी ठेवत होतं, मारीचे मारीचे मारी. आत्ता 10 मिनिटानंतर मी धरून धरून बसवू <laughs> तरी या जागेवर कोणाचं प्रेम राहणार. बस संसार भी यही है कि आदमी एक मुसाफिर है, आता है जाता है और आते जाते अपनी यादें पुऱ्या रोडवर <laughs> छोड़ जाता है. आदमी मुसाफिर है.
तर ही मुसाफिरी जीवनामध्ये आहे, ती शिकायला आपण इथे आलो. श्रोतेजनो, दक्षाने भगवान शिवाची स्तुती केली. पुढची कथा उद्याला पाहू. झालेली सेवा पंढरीनाथाला द्वारकाधीशाला समर्पित करून कथेला विराम. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. गेल्यानंतर जेवण होतं, त्याच्या आधी कृष्णपूजा. सुरेखाबेन कृष्ण.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथे आयोजित कार्यक्रमात राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांनी विद्यार्थिनींना उच्च शिक्षणासाठी मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्याची घोषणा केली व या निर्णयाचं शिक्षण परिषदेतर्फे स्वागत करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे आभार मानण्यात आले. सद्यस्थितीत राज्यात पहिले ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षणाची सुविधा सावित्रीबाई फुले मोफत शिक्षण योजनेअंतर्गत दिली जात असून उच्च शिक्षणासाठी ही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी 12वीनंतर उच्च शिक्षणापासून आर्थिक परिस्थितीमुळे वंचित राहत होते. यामुळे विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाची सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून शिक्षक परिषदेतर्फे उच्च शिक्षणासाठी विद्यार्थिनींना मोफत उच्च शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत मागणी करण्यात आली होती आणि याबाबत महाराष्ट्र शासनाने सकारात्मक भूमिका घेत विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची मोफत सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे शिक्षक परिषदेच्या वतीने अभिनंदन करून सदर निर्णयाचे स्वागत महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद Dhule शहर अध्यक्ष नितीन ठाकूर, प्रकाश पाटील, कार्यवाह हेमंत कुमार विस्पुते, अध्यक्ष Dhule जिल्हा ग्रामीण प्रसाद पाटील, कार्यवाह Dhule जिल्हा ग्रामीण जयेश कोर, संघटन मंत्री अभिजित जोशी, कोषाध्यक्ष श्रीमती रेखा थोरात, उपाध्यक्ष सौ सीमा डोंगरे, महिला आघाडी प्रमुख मनोज सूर्यवंशी, प्रसिद्धी प्रमुख प्रशांत नेरकर, कार्याध्यक्ष अशोक गिरी देवरेसर, मदनलालजी मिश्रा, ज्येष्ठ मार्गदर्शक भरतसिंह भदोरिया, राज्य कार्यकारिणी सदस्य सुनील मोरे, नाशिक विभाग कोषाध्यक्ष यांनी केले आहे.
असं आहे की आता मी जी घोषणा करेन त्यामुळे तुम्ही डबल टाळ्या वाजवाल. जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला मेडिकल, इंजिनिअरिंग, लॉ, MBA सहित कुठल्याही कोर्सला एक रुपयाही फी भरावी लागणार नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. एकनाथजी शिंदेना सुरुवातीला वाढदिवसाच्या निमित्ताने मी खूप शुभेच्छा देतो. आणि एकनाथजी हे अतिशय संवेदनशील नेता कसे आहेत त्याचं उदाहरण देतो. एके दिवशी रात्री 2ला, अर्थात ते पहाटे 4लाच झोपतात, त्यामुळे 2ला त्यांनी मला फोन करणं हे काही विशेष नाही. 4ला ते रिसेप्शनला वगैरे जातात आणि ते बिचारं नवरा बायको पेंगा काढत एकनाथजी येणार म्हणून वाट बघत असतात. तर हा त्यांचा आणि त्यांच्या गुरुपासूनचा तो दिनक्रम आहे. तुम्ही त्यांचा गुरूंवरचा सिनेमा पाहिला असेल, आनंद दिघेंवरचा, तर आनंद दिघे असेच होते, ते पहाटे 4ला जायचे, 5ला जायचे. तर असे माझे एकनाथजी, त्यांनी मला रात्री 2ला फोन केला. तर मी मुळात घाबरलो की रात्री 2ला CM phone करतात म्हणजे काहीतरी महत्त्वाचं असेल. फोन वाजत होता CM. म्हटलं हां सर. तर म्हणाले की दादा आत्ताच परभणीला एका मुलीने आत्महत्या केली आहे आणि चिठ्ठी सापडली की ज्या चिठ्ठीत ती असं लिहिते आहे की सरकार माझी 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांची निम्मी फी भरते, मेडिकल इंजिनिअरिंग सहित, अगदी डीम युनिव्हर्सिटी सहित, याबद्दल आभार, पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नाहीत, 4 वेळाला मला त्यासाठी कॉलेजने विद्यापीठाने बाहेर काढलं, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. ते रात्री 2 वाजता मला हे सांगतात. तर म्हटलं सर ही खूप वाईट घटना आहे. त्यामुळे वाईट घटना काय, उद्या सकाळी 7 वाजता आपल्याला घोषणा करायची आहे की महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर फी भरावी लागणार नाही. म्हटलं सर हे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुमच्या तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा कायदा असतो, तुम्ही पहिलं बोलायचं असतं मग कायदा होतो. तरी माझं असं मत आहे की थोडं मला वेळ द्या कॅल्क्युलेशन करायला की आपण निम्मी फी भरतो तर किती भरतो, पूर्ण फी भरली तर किती लागतील. तुम्ही you believe दिवसभरात 4 वेळा फोन आला, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही. आणि मग मी त्यांना कॅल्क्युलेशन सांगितलं आणि त्यांनी ऑन स्पॉट निर्णय दिला की दादा, मी त्यांना 2 भाग सांगितले. मराठा आंदोलन खूप जोरात चालले, म्हटलं मराठा समाजातल्या मुलींची निम्मी फी भरतो ती पूर्ण भरली तर 300 कोटी लागतील आणि सगळ्या मुलींची भरली, जात धर्म पंथ भाषा काही नाही, सगळ्यांची भरायची, तर अजून 700 कोटी लागतील. आता 1000 कोटी ही तशी छोटी अमाऊंट नाही, पण ते म्हणलं डन, फाईल मूव्ह करा. आणि निर्णय झाला की ह्या जूनपासून ह्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही माझ्या बहिणीला मेडिकल इंजिनिअरिंग पॉलिटेक्निक जेवढे जेवढे 642 कोर्सेस आहेत, नव्याने 200 कोर्सेस आपण वाढवतो आहोत की ज्याला निम्मी फी पण नव्हती, म्हणजे त्यात BCS वगैरे आहे ते पण आपण वाढवतो आता. अशा 800 कोर्समध्ये मुलींना 1 रुपयाही फी भरावी लागणार नाही.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 चौपदरीकरणात भूसंपादन करताना रडीचा डाव खेळला गेला. भूसंपादनाच्या प्रक्रियेत 12 प्लॉट हडपले गेलेत. हक्काची मालमत्ता हडपली जाऊन गेल्या 6 वर्षापासून न्याय मिळत नसल्याने आयोजित पत्रकार परिषदेत मंगलाबाई चित्ते या महिलेला रडू कोसळले. माध्यमांनीच न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. पत्रकार परिषदेत भूमिका मांडताना श्रीमती मंगलाबाई चित्ते, संदीप जोशी, निवृत्ती गवळी म्हणाले की मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक 3 चौपदरीकरणात रीतसर संपादन न करता बाधित झालेल्या आर्वी तालुका Dhule येथील सिटी सर्वे नंबर 830 ते 821 असे एकूण 12 रहिवासी प्लॉट कुठलीही पूर्वसूचना न देता संपादित करण्यात आलेत. कुठलीही पूर्वसूचना न देता संपादित केलेल्या प्लॉटचा मोबदला मिळाला नाही.
मोजणी करताना आमच्या जागा महामार्गाच्या कामात वापरण्यात आल्याचे निदर्शनास आले. आर्वी गावठाण भूमापन क्रमांक 3 सन 1987च्या नकाशानुसार आमच्या मालमत्ता या सुरक्षित आणि व्यवस्थित होत्या. त्यानंतर 14 मार्च 2022 रोजी भूमी अभिलेख विभागामार्फत परीक्षक भूमापक बोरकुंड यांच्यामार्फत मोजणी केली असता आमच्या मालमत्ता नॅशनल हायवे 3च्या चौपदरीकरणात बाधित झाल्याच्या लक्षात आलं आहे. सन 2006मध्ये भूसंपादन विभाग आणि NHI यांनी जमिनीची मोजणी करून संबंधित प्लॉटधारकांना नोटीस न देता आमच्या मालमत्तांचा वापर केलेला आहे. उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडून संबंधित जमीन मोजणी केली असता त्यात देखील आमच्या मालमत्ता गावाजवळील उड्डाणपुलाखाली बाधित झालेल्या दिसत आहेत. तत्कालीन उपजिल्हाधिकारी वेळ काढून धोरण अवलंबले, त्यामुळे दिनांक 28 ऑगस्ट 2023 रोजी जिल्हाधिकाऱ्यांना त्याबाबत तक्रार केली. नकाशा तपासणी करून योग्य ती कार्यवाही करण्याबाबत आम्ही स्वतः गेलो असता उपजिल्हाधिकाऱ्यांनी काही ऐकून न घेता हीन वागणूक दिली. गावातील काही स्वयंघोषित पुढारी, तत्कालीन पदाधिकारी यांचा हस्तक्षेप आहे का? गावठाणच्या नावाने कोणी भरपाईचे पैसे लादले आहेत का? याबाबत चौकशी करत आम्हाला आमचे प्लॉट मिळवून द्यावेत, अन्यथा कुटुंबासह आत्मदहन करू, असा इशारा पत्रकार परिषदेतून दिला आहे.
छत्रपती राजे शिवराय, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीताई फुले यांनी आमच्यासारख्या सामान्य नागरिकांना संविधानाद्वारे अन्यायाची बाजू मांडण्याची हक्क प्रदान केला. ते घटनातज्ञ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्रपणे मी अभिवादन करून, तसेच माझे पत्रकार बांधव इथं उपस्थित झाले त्याबद्दल त्यांचे आमच्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. हा या भूसंपादनाविषयी आर्वी गावाच्या या संपूर्ण लोकांवरती अन्याय झालेला आहे. त्यांना कुठलीही नोटीस न देता, कुठलीही पूर्वसूचना न देता यांच्या प्रॉपर्टी बाधित केल्या. ताज मागाला पाठपुरावा करत असताना प्रत्येक जण टोलवाटोली करते प्रशासन स्तरावर. काय तर त्यापैकी त्यांनी दोन नकाशे आम्ही प्राप्त केले. त्यांचा एक अप्रत नकाशा आहे आणि दुसरा एक विप्रत नकाशा हा NHI ऑफिसचा आहे नाशिकच्या. तर त्याच्यात आणि याच्यात खूपच तफावत दिसते. NHI म्हणतो आम्हाला की बुवा आमच्याकडे हा नकाशा त्यांनी दिलेला आहे, इथं प्रॉपर्टीच नाही. परंतु कलेक्टर ऑफिसमधला जो नकाशा आम्ही काढला त्याच्यामध्ये प्रॉपर्टीज आहे. त्या सर्व दिशाभूल भयानक प्रकारे दिशाभूल करण्यात आली. मग त्या संबंधित सर्व पत्रव्यवहार कागदपत्रे जमा करून करून आज ह्या स्थितीपर्यंत आम्ही आलेलो आहोत. तर समजा याच्यात आपल्या माध्यमातून जो आपल्याला मंच मिळाला त्यांना परिपूर्ण न्याय मिळवून द्या.
त्यात तीळ मात्र मला शंका आहे.
महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 19 मधील पठाण गोडाऊन पासून ते हाफिज रऊफ यांच्या घरापर्यंत तयार होणाऱ्या कॉन्क्रीट रस्ता कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. या कामासाठी 50 लक्ष रुपयांचा निधी मंजूर करून दिला असल्याची माहिती आमदार शाह यांनी दिली. फाराज जलील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या शुभारंभ कार्यक्रमास आमदार फारुख शाह यांच्यासोबत सलीम शाह, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक डॉक्टर सरफराज अन्सारी, नगरसेवक मुख्तार अन्सारी, डॉक्टर दीपश्री नाईक, फातेमा अन्सारी, इस्माईल अन्सारी, मौलवी शकील, प्यारेलाल पिंजारी, निजाम सय्यद, छोटू मच्छीवाले, सौद सरदार, हारून खाटीक, आसिफ शाह, सुफी हाजी, इब्राहिम पठाण, सौद आलम, सलमान खान, मलेका खाटीक, कैसर अहमद, हालिम शमसुद्दीन, नाझीम शेख, मुजाहिद शेख, रईस शाह, शाहिद शाह, रिजवान अन्सारी, अयूब अन्सारी, शब्बीर अन्सारी, अनिस काझी, इजहार हुसेन, दिलदार हुसेन, डॉक्टर बापूराव पवार, मेहमुना अन्सारी, मेहमद हुसेन, अफसर शाह, कलाम अन्सारी, जैद जाकीर, हाशम अन्सारी, रियाज शाह, फैसल अन्सारी, इलियास सर, फकीरा बागवान, समीर मिर्झा उपस्थित होते.
क्रमांक 19 येथे वडजई रोडपासून तर माजी नगरसेवक जलील हाजी साहेब यांच्या गोडाऊनपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम माझ्या हस्ते या कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी आमचे ह्या परिसरातील कार्यकर्ते हलीम शमसुद्दीन, सौद आलम, सौद सरदार तसेच ह्या परिसरातील नगरसेवक डॉक्टर सरफराज अन्सारी, हाजी जलील अहमद साहेब आणि अनेक लोकांनी या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती. त्यानिमित्ताने मी ह्या कामासाठी नगरोत्थान ह्या योजनेतून 50 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते. या कामाचा शुभारंभ आज करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमचे बंधू सलीम सेठ, छोटू हाजी साहेब मच्छीवाले, अरुणभाई खाटीक, नगरसेवक नासिर पठाण आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ललित केंद्रातील घटनेचा निषेध व दोषींवर कठोरातली कठोर कारवाई करावी या मागणीसाठी विद्यापीठ विकास मंचने राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत पाटील यांना या संदर्भाचं निवेदन देऊन मागणी केली. यावेळी नितीन ठाकूर, अमोल नाना पाटील, नितीन झालटे, दिनेश चव्हाण, निशांत रंधे, प्राचार्य KB Patil, Amol मराठे, प्राध्यापक सुनील निकम, दीपक पाटील, स्वप्नाली काळे, मीनाक्षी निकम, अमोल सोनवणे, प्राध्यापक केदारनाथ कवडीवाले, प्राध्यापक दिनेश खरात, नेहा जोशी, भानुदास येवलेकर इत्यादी विद्यापीठ विकास मंचचे व्यवस्थापन परिषद सदस्य व सिनेट सदस्य यांनी केले आहे. सुनील गवळी, सहसंपादक. Dhule तालुक्यातील बोरकुंड येथील श्रीराम मंदिराजवळ Sharda Netralaya Dhule, Ramdevji medical Borkund, Rotary Club of Dhule, Shriram Navami Utsav Samiti Borkund यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य नेत्र तपासणी व मोतीबिंदू लेन्सचे शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकूण 300हून अधिक गरजूंनी नेत्र तपासणी केली आहे.
या शिबिराचे आयोजन बोरकुंड येथील भाजपाचे पदाधिकारी जितेंद्र जैन बंब यांनी सालाबादाप्रमाणे यावर्षीही केले होते. शिबिर यशस्वीतेसाठी दीपक घोडके, डॉक्टर अनिल पाटील, आप्पा मिस्त्री, भरत सोनवणे, अनिल कुंभार, इंजिनियर हेमंत रावसाहेब बाफणा, रावसाहेब माळी, भगवान कासार, अर्जुन नाईक, गोरख माळी, मुरलीधर अहिरे, गोपी अहिरे, अनिल भदाणे, गंगाधर वाघ, शांतीलाल माळी व ग्रामस्थ यांनी सहकार्य केले. यावेळी आयोजक जितेंद्र जैन बंब, शारदा नेत्रालय येथील डॉक्टर, व्यवस्थापक यांचे स्वागत व सन्मान रोटरी क्लब ऑफ Dhule तर्फे करण्यात आले. प्रत्येक तपासणी करणाऱ्या रुग्णाला एनर्जी ड्रिंकचे वाटप करण्यात आले. ज्या रुग्णांकडे जाणे येण्यासाठी भाडे नसेल त्यांची व्यवस्था आयोजक करणार आहेत, अशी माहिती जितेंद्र जैन बंब यांनी दिली आहे.
जय श्रीराम. अयोध्यापती प्रभू रामचंद्र सियावर यांच्या अयोध्या येथील मंदिर प्राणप्रतिष्ठा निर्माण हेतू आनंद हेतू Sharda Netralaya Dhule, Ramdevji medical Borkund, Rotary club of Dhule, Shriram Navami Utsav Samiti Borkund यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नेत्र तपासणी व मोतीबिंदू लेन्सचे शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात बोरकुंड गावातील व परिसरातील, बोरी परिसरातील शेकडो अशा गरजूंनी आपले नेत्र तपासणी करून, मोफत नेत्र तपासणी करून मोतीबिंदू शिबिराचे मोफत जे शिबिर करण्यात आलं होतं त्याच्यात सहभाग नोंदवला आणि याच्यातून शेकडो रुग्णांनी आपली तपासणी करून, गरजूंनी आपली तपासणी करून त्यामध्ये 150 ते 200 असे जे रुग्ण आढळून आले त्यांच्यावर मोफत पूर्णपणे शारदा नेत्रालय Dhule येथे मोतीबिंदू लेन्सच्या शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. राहिलेले काही गरजू यांना टप्प्याटप्प्यांनी त्यांची पुनश्च काही चाचण्या बाकी आहेत त्या करण्यासाठी त्यांना Dhule ते शारदा नेत्रालय येथे बोलवण्यात आले आहे. व काही जे रुग्ण आहेत, जे गरजू होते त्यांची तपासणी केली व त्यांच्यासाठी त्यांना औषधोपचार करून डोळ्यात ड्रॉप कसे टाकावे, त्यांची निगा कशी ठेवावी त्याचा समुपयोजन करून त्यांना घरी पाठवण्यात आले. मित्रांनो, या शिबिरात खरोखर जे गरजू होते त्यांनी आपला सहभाग नोंदवला आणि आपलं कार्य सिद्ध करून घेतले. मी पुनश्च आपल्या माध्यमातून विनंती करेल, ह्या श्रीरामनवमी उत्सव समिती, रामदेवजी मेडिकल बोरकुंड व शारदा नेत्रालय आम्ही सदैव आपल्या सेवेसाठी तत्पर आहोत. आज नाही, भविष्यातही आपल्याला कधी नेत्राबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास आपण आमच्याशी संपर्क साधू शकता आणि आम्ही भविष्यातही आपले मोतीबिंदू शस्त्रक्रिया लेन्सचे मोफत करून देण्यासाठी बांधील आहोत. पुन्हा एक वेळास ज्यांनी ज्यांनी या शिबिरासाठी सहकार्य केले त्यांचा मी मनापासून आभार मानतो आणि आलेल्या सगळ्या रुग्णांना पुन्हा कधी अडचण आल्यास आमचे संपर्क साधावे अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
नंदुरबार शहरात कुमार गट महिला आणि रिक्रमण कुस्ती निवड चाचणी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शहरातील सच्चिदानंद व्यायामशाळेतील मॅटवर ही निवड चाचणी कुस्ती स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत निवड झालेल्या मुली आणि मुलांना पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी पाठविण्यात येणार आहे. नंदुरबार जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष तथा माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली 50 आणि 55 किलो वजन गटातील कुमार गट महिला व मुले कुस्ती निवड चाचणी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचा शुभारंभ नंदुरबार जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष बलवंत जाधव व सचिव जय मराठे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी बोलताना बलवंत जाधव म्हणाले की शालेय जीवनातूनच विद्यार्थ्यांना खिलाडू वृत्ती असते. शरीर संपदा टिकवण्यासाठी व्यसनापासून दूर राहिले पाहिजे असेही आवाहन केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित मंगळ बाजार व्यापारी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र चौधरी यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी केवळ मोबाईल आणि टीव्हीमध्ये गुंतून न राहता मैदानी खेळांकडे वळले पाहिजे. गुरुवारी झालेल्या कुमार गट महिला व मुलांच्या कुस्ती चाचणी स्पर्धेत शहर व जिल्ह्यातील विविध व्यायामशाळांमधील मल्ल मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निवड चाचणी स्पर्धेप्रसंगी रवींद्र चौधरी, जका पैलवान कुरेशी, रशीद हाजी पैलवान, ईश्वर मराठे, लल्ला मराठे, वेदांत मराठे, तात्या मराठे, दादाभाऊ गोसावी, सोनू गीते, तुषार वसईकर, गणेश वसईकर उपस्थित होते. निवड चाचणी कुस्ती स्पर्धेचे पंच म्हणून चंद्रकांत गीते, निखिल पवार यांनी काम पाहिले. सच्चिदानंद व्यायामशाळेची महिलापटू हर्षदा बडगुजर हिची कुस्ती चाचणी स्पर्धेत निवड झाली असून राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी पाठविण्यात येणार आहे, अशी माहिती नंदुरबार जिल्हा तालीम संघाचे सचिव जय मराठे यांनी दिली. धार्मिक आणि सामाजिक कार्याबरोबर समाजात धार्मिकतेची पर्वणी निर्माण केली तर ते सार्थक ठरते. त्यात जीवनात मोक्ष प्राप्त करायचा असेल तर भगवंताचं नामस्मरण आणि द्वारकाधीशाचं दर्शन करणं हे मोलाचं असतं, असं प्रतिपादन प्रख्यात भागवताचार्य श्री हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांनी शहादा ते द्वारका पायी दिंडी प्रसंगी केले आहे. शहादा येथील प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायदिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. पायदिंडी मार्गस्थ व्हायला 10 ते 12 दिवस झाले तरी दिंडीत सहभागी काही वयोवृद्ध भाविकांमध्ये आजही उत्साहाचं चित्र पाहायला मिळतंय. हे केवळ द्वारकाधीशाच्या नामस्मरणाने असल्याची प्रतिक्रिया भाविकांतर्फे दिली जात आहे. रस्त्यावरून म्हणजेच कडाक्याच्या थंडीतही उत्साहात पायी चालताना दिसतायत. त्यात भगवंताचं गुणगान गाऊन नृत्य करीत आपला आनंद द्विगुणित करताना दिसतायत. त्यात पायी दिंडी ज्या गावी पोहोचत असल्याने तेथे हरिभक्त भागवताचार्य खगेंद्रजी महाराज हे आपल्या सुमधुर वाणीतून कथा सांगत आहेत.
जय
करणार. पण संपत्तीचा विषयात कधी पोट नाही भरत, समुद्राचं कधी पोट नाही भरत, स्त्रीचं कधी पोट नाही भरत. आणि चौथी गोष्ट, संतांचं सत्संग करून कधी पोट नाही भरत. और कहना, और कहना, और कहना, किती बोलावं, किती सांगावं, हा न संपणारा विषय. तर सती देवीने सांगितलंय की मला माहेरी जाऊ द्या. शंकर से कहती है पार्वती रानी और पति घर जाना, पिता घर जाने दो अब मोरे स्वामी. मला माझ्या वडिलांकडे जाऊ द्या, कारण माहेर माहेर आहे शेवटी, मला तिथे गेलं पाहिजे. माझ्या सगळ्या बहिणी आल्या, पण भगवान म्हणाले की सती नीट ऐक, तुला आमंत्रण नाही, आव नाही, आदर नाही, नहीं नैनों में नीर, उस घर मत जइयो चाहे कंचन बरसे नीर. जर आपल्याबद्दल समोरच्याला आदर नसेल ना, तर सोन्याचा पाऊस जरी पडत असेल तरी त्याची पायरी चढायची नाही. आणि प्रेमाने कोणी आपल्याला बोलवलं आणि पारशा भाकरीला चटणी लावून दिली तरी ते खूप मोठं असतं. मान का पान भला और आदर की चादर भली. सती तू जाऊ नकोस, ऐक तू जरा. सती ऐकायला तयार नाही. सती म्हणते मी गेल्याशिवाय राहणार नाही. आणि मग गेल्यावर काय झालं ते आपल्याला पुढच्या कथेमध्ये बघायचंय. झालेली सेवा गोपाल कृष्णाच्या चरणी समर्पित करूया. सर्वेत्र सुखिना संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय, द्वारिकाधीश भगवान की जय. ख्याती
सबसे अलग हो, जल्दी आना मिलने को.
सर है, सर नहीं सर.
जल्दी आना. हाँ, नहीं.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. भगवंताचं नामस्मरण केल्यानेच माणसाच्या जीवनात सुख शांती, भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांचं प्रतिपादन. विद्यार्थिनींना उच्च शिक्षणासाठी मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध, शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांची घोषणा. भूसंपादनात रडीचा डाव, 12 प्लॉट हडपले, पत्रकार परिषदेत मंगलाबाईंची माहिती. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत धुळ्यात विकास कामांचा होतोय शुभारंभ. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात ललित केंद्रातील घटनेतील दोषींवर कारवाई करावी, विद्यापीठ विकास मंचची मागणी. Dhule तालुक्यातील बोरकुंड गावात भव्य नेत्र तपासणी शिबिर संपन्न.
नंदुरबार शहरात महिला कुस्ती निवड चाचणी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. समाजात धार्मिक पर्वणी निर्माण केली तर ते सार्थक ठरते, भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांचं प्रतिपादन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.